जळगाव येथे 11 ऑगस्ट 2025 रोजी एका दुर्दैवी घटना घडली. या घटनेत एका आईने तिचा मुलगा, एका बापाने त्याचा आधार आणि एका बहिणीने तिचा भाऊ गमावला. 21 वर्षीय सुलेमान रहिमान पठाण असं या तरुणाचं नाव. 21 वर्षीय सुलेमान पठाण याचा एका कॅफेमध्ये अल्पवयीन मुलीसोबत बसल्याच्या संशयावरून जमावाकडून बेदम मारहाण करण्यात आली आणि अखेर त्याचा मृत्यू झाला. या विषयाची अजून माहिती घेतली तेव्हा जवळपासचे लोक म्हणतात की हा लव जिहादचा विषय आहे, पण तेही खरं की खोटं हे अजून कोणालाच माहीत नाही. सुलेमान हा बेटावद खुर्द येथील रहिवासी होता. तो 12वी उत्तीर्ण होता आणि पोलीस भरतीची तयारी सुद्धा करत होता. तो 11 ऑगस्ट 2025 रोजी घरातून जामनेरला गेला पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी. पण जेव्हा त्याने घर सोडलं तेव्हा त्याला काय माहीत होतं की तो परत या घरात कधीच येणार नाही. घरच्यांना वाटलं की आपला मुलगा त्याचे काम आवरून घरीच येईल, पण तो घरी आलाच नाही. चला, नेमका विषय काय आहे तो बघूयात. सुलेमान हा 11 ऑगस्ट 2025 रोजी घरातून त्याचे काम करण्यासाठी जामनेरला आला होता. त्याचे काम झाले, मग तो घरी न जाता त्याच्या एका मैत्रिणीला भेटण्यासाठी the brand cafe इथे गेला. तेथील लोकांकडून सांगण्यात येत आहे की ती मुलगी अल्पवयीन होती व सुलेमानचे आणि त्या मुलीचे प्रेमसंबंध होते. ती मुलगी दुसऱ्या समाजाची असल्या कारणाने कॅफेमध्ये अचानक 10 ते 15 जणांच्या जमावाने सुलेमानला कॅफेत घुसून मारहाण करायला सुरुवात केली. सुलेमानचे आणि त्या मुलीचे प्रेमसंबंध होते हे आधीपासूनच त्या जमावाला माहिती होतं, पण त्यांना सुलेमानला आणि त्या मुलीला रेड हँड पकडायचे असल्या कारणाने ते लोक सुलेमानवर नजर ठेवून होते. त्यामुळे जेव्हा सुलेमानला कॅफेत पकडलं तेव्हा जमावाने त्याला तिथेच मारहाण करायला सुरुवात केली. नंतर त्याला तिथून त्यांनी एका अज्ञात ठिकाणी घेऊन गेले व तिथे नेऊन त्यांनी सुलेमानचे कपडे काढून बेदम मारहाण करायला सुरुवात केली. नंतर या जमावाने सुलेमानला बेटावद खुर्द येथील बसस्टँडला आणले व तिथे फेकून दिले व तिथेही परत सुलेमानला लाकडी दांडके व रॉडने मारहाण करायला सुरुवात केली. जेव्हा सुलेमानच्या वडिलांना कळालं की 10 ते 15 जणांच्या जमावाकडून सुलेमानला मारहाण होत आहे, तेव्हा सुलेमानचे वडील त्यांची आई आणि बहीण मुस्कान यांना घेऊन घटनास्थळी पोहोचले. तेव्हा सुलेमानला मारहाण होती हे बघून त्याला वाचवण्यासाठी हे तिघे गेले असता ह्या तिघांना सुद्धा मारहाण व शिवीगाळ करण्यात आली असा आरोप त्यांनी केलाय. नंतर सुलेमानला त्याचे घरचे घरी घेऊन गेले व नंतर त्यांनी त्याला प्रश्न केले की काय झालंय, ते लोक का तुला मारत होते? तर त्यावर उत्तर देताना सुलेमानला अचानक चक्कर आली व तो बेशुद्ध झाला. मुलाला बेशुद्ध झालेलं पाहून सुलेमानचे कुटुंबीय घाबरले व लगेच त्यांनी जामनेर येथील उपजिल्हा रुग्णालयात त्याला नेलं, पण तो तिथपर्यंत नेतानाच मृत्यू पावला. सुलेमानच्या मृत्यूची बातमी कळताच त्याचे नातेवाईक, मित्रपरिवार आणि गावकरी सगळ्यांनीच रुग्णालयाबाहेर गर्दी करायला सुरुवात केली. गर्दी वाढते हे पाहून पोलिसांनी तिथे दंगल नियंत्रक पथक बोलवलं. त्यानंतर आरोपींना पकडा व कठोरातली कठोर शिक्षा द्या ही मागणी होऊ लागली. मग ह्यानंतर सुलेमानच्या वडिलांनी कंप्लेंट केली. नंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली.
सुलेमानच्या वडिलांच्या फिर्यादीवरून जामनेर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत खून, अपहरण, दंगल, गुन्हेगारी, धमकी आणि शांतता भंग यांसारख्या कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी आतापर्यंत 8 संशयितांना अटक केली, ज्यात पहिल्या दिवशी अभिषेक राजकुमार राजपूत, सूरज बिहारीलाल शर्मा, दीपक बाजीराव रणजित, रामकृष्ण मटाडे या 4 आरोपींना अटक करण्यात आली आणि दुसऱ्या दिवशी आदित्य देवडे, कृष्णा तेली, शेजवाल तेली, ऋषिकेश तेली या 4 आरोपींना अटक करण्यात आली. अजून बरीच नावे या प्रकरणात बाहेर येतील असा पोलिसांचा दावा आहे. त्या पद्धतीने त्यांचा तपास देखील सुरू आहे. या मारहाणीमागे प्रेम प्रकरण असल्याचा मुख्य संशय आहे. काही स्रोतांनुसार लव जिहादचा अँगल असल्याची देखील चर्चा आहे, कारण सुलेमान मुस्लिम आणि मुलगी हिंदू असल्याने जमावाने हा हल्ला केला. मात्र पोलिसांनी अद्याप या दाव्याला दुजोरा दिलेला नाही. काही ठिकाणी याला कम्युनल व्हायलेन्स आणि हेट क्राईम असंही बोललं जाते. काही राजकीय नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या घटनेचा निषेध करून आरोपींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी केली, जसे की मकोका लावण्याची त्यांनी मागणी केली आहे. हे प्रकरण सध्या तपासात आहे. ही घटना समाजातील सांप्रदायिक तणाव दर्शवते आणि न्यायव्यवस्थेवरच विश्वास ठेवण्याची गरज अधोरेखित करते. बाकी तुम्ही या विषयाकडे कसं बघता आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.